नमस्कार बंधूंनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकारतर्फे जनतेसाठी घरकुल योजना राबविल्या जातात. या योजनेत आता एका गोष्टीची भर पडणार आहे, ती म्हणजे सोलर ऊर्जेची. होय, आपण जे ऐकत आहात ते खरे आहे. आता ज्या व्यक्तीला घरकुल मिळेल त्यासोबतच त्याला सोलरसुद्धा मिळणार आहे. आता ज्याला घरकुल मिळेल त्याला मोफत वीजसुद्धा मिळणार आहे असे म्हटल्यास हरकत नाही आणि यामुळे त्या लाभार्थ्यास बिलाचे टेन्शन राहणार नाही. याबाबत आणखी माहिती जाणून घेऊ. त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे आपल्याला पोहोचत राहतील. व्हिडिओला लाईक व शेअर जरूर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त नागरिकांना पोहोचू शकेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. बुधवारी नागपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याबाबत माहिती दिली. त्यासोबतच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती त्यांनी सांगितली. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, धनगर आवास योजना यासह इतर आवास योजनेमध्ये घरकुल बांधणाऱ्या लाभार्थ्यास राज्य सरकारकडून सौर ऊर्जा देण्याचा निर्णय घेतला जाईल असे संकेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिले. यावेळी सिंचन प्रकल्प, घरकुल योजना इतर विषयावर सुद्धा माहिती दिली. प्रधानमंत्री आवास योजना, जनमन आवास योजना, शबरी आवास योजना, रमाई आवास योजना, धनगर आवास योजना व इतरही राज्य सरकारच्या आवास योजना असतील. आता या योजनांमधूनही ज्याही लाभार्थ्यांचे घरकुल बांधण्यात येईल त्या लाभार्थ्यास सोलर देण्यात येणार आहे, जेणेकरून त्या कुटुंबास विजेचे बिल येणार नाही, त्याला मोफत वीज मिळेल. अशा प्रकारचा आमचा प्रयत्न पुढील काळात असणार असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्र सरकारच्या योजनांसोबतच राज्य सरकार रमाई आवास योजना, पारधी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, धनगर आवास योजना, धनगर आवास योजना आदी योजना राज्य सरकार राबविते. या योजनांसाठी निधी राज्य सरकारकडून देण्यात येतो. या योजनांच्या माध्यमातून बेघर कुटुंबांना घर दिले जाते. या घरांमध्ये सौर ऊर्जा देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील तेरापैकी तीन अटी शिथिल केल्या असल्याचे केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितले. त्याची घोषणा सोमवारी करण्यात आली. आता या योजनेतून दोन हेक्टरपेक्षा जास्त शेती असेल आणि ती सिंचन क्षेत्र असेल तरीही या योजनेचा लाभ शेतकरी घेऊ शकणार आहे. तसेच दोन हेक्टरपेक्षा जास्त शेती कोरडवाहू असेल तरीसुद्धा शेतकऱ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून लाभ दिला जाणार आहे. त्यासोबतच फ्रीज, लँडलाईन फोन, दुचाकी, चारचाकी असेल अशा कुटुंबांनाही या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. यामध्ये शहरी आणि ग्रामीण भागातील योजनेच्या रकमेतील फरक अधिक असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने करायला हवी अशी मागणी सुद्धा नागरिकांकडून केल्या जात आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जमा करणे सुरू झाल्याचे सांगितले. तसेच ज्या महिलांना जुलैपासून एकही हप्ता मिळाला नाही अशा नवीन पात्र महिलांच्या खात्यात डिसेंबरपर्यंतची रक्कम जमा करण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. तर उर्वरित महिला लाभार्थी यांना लवकरच रक्कम जमा करण्यात येणार असल्याचे सांगितले. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.